ब्रॉट टू यू बायस डायग्नॉस्टिक्स डायग्नॉस्टिक्स लाजू नये नाही हा एकंदरीत एक वाक्यप्रचार आहे आणि तो मी माझ्यासाठी लागू केला की हरल्यावर लाजू नये आणि जिंकल्यावर माजू नये तो माझ्यासाठी होता

आता काय रणनीती असतात भाजपची भारतीय सोलापूर लोकसभेतल्या ज्या काही सगळ्या जागा आहेत या सगळ्या जागेवरती मला सगळ्या मतदान भेटलेलं आहे त्यामुळे सगळ्याच्या सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आल्या पाहिजे याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे चंद्रकांत आदरणीय चंद्रकांत दादाबद्दल जो त्या ठिकाणी जशा पद्धतीने एक अपमानजनक अतिशय निंदा करावी अशा पद्धतीने जे बोललेलं आहे याचा मी पर सर्वप्रथम निषेध करतो आदरणीय दादा त्या ठिकाणी दादांचं वय याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता आणि एक राजकीय संस्कृती नसलेला खासदार सोलापूरकर पाहतायत येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी भाषा वापरतायत ज्या पद्धतीने स्टंडबाजी करतायत ज्या पद्धतीने त्या वागतायत इथला कार्यकर्ता पाहतो आहे इथली जनता पाहती आहे सोलापूरकरांना या ठिकाणी एकच सांगतो की येत्या काळामध्ये विकास आणि इथले प्रश्न याबद्दल इथले खासदार कधी का काही करतील का नाही याच्याबद्दल शंका आहे कारण फक्त स्टंडबाजी करणं हा यांचा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वभाव आहे आणि सोलापूर करते अनुभवत आहे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी भेटायला आलोय कार्यकर्त्याच्या भावना कार्यकर्ता बोलून दाखवत असतात शेवटी मी कार्यकर्ता आहे त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला आलो आहे निवडणुकीचा वगैरे विचार आज तरी मी माळसरच्या जनतेची सेवा करतोय त्यामुळे मी त्याच्यामध्ये आनंदी आहे